वैभववाडी तालुका पशुसंवर्धन विभागाच्या वतीने खांबाळे येथील गाय वासरू गोशाळेत वंध्यत्व समस्या निवारण मार्गदर्शन शिबिर संपन्न झालं. यावेळी गटविकास अधिकारी रामचंद्र जंगले, पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी, गोशाळेचे प्रकाश पवार उपस्थित होते.
किंवा दूध, अंडी किंवा मांस हे आपल्याला पशुकडूनच मिळतं. त्यासाठी एक आधुनिकतेच्या युगामध्ये वाढती लोकसंख्या विचारात घेऊन की बाबा आपल्याला जेवढं पुरेल तेवढं विज्ञानाच्या मानांकानुसार दूध आहे, अंडी आहे किंवा मांस आहे हे मिळावं म्हणून काहीतरी एक मार्गदर्शनपर कार्यक्रम म्हणून या कार्यक्रमाचं एक आयोजन करण्यात आलेलं आहे.
जनावर शेवटपर्यंत ते जगावं ह्या भूमिकेने ते काम करतायत. निश्चितच मला त्यांची संकल्पना आवडली. अजून मला माहिती नव्हती इथे आहे ही. पूर्वी पेपरात वगैरे वाचून रत्नागिरी खेडमध्ये वगैरे कोकरे कुटीर कोणतरी मोठी गोशाळा होती ते ऐकून माहिती होतं आणि वरती घाटावर त्या पट्ट्यात आहेत गोशाळा. पण ह्या आपल्या वैभववाडी तालुक्यात हे असं सांभाळत आहेत, निश्चितच कौतुकास्पद बाब आहे. शेतकरी बंधूंनो, दिवसेंदिवस पशुधन हे कमी होत चाललंय, ते चांगल्याचं लक्षण नाही. पशुधन हे आपलं असायलाच पाहिजे. शेतकऱ्याकडे आज शेती सगळी ओस पडत चालली. यांत्रिकीकरण जरूर करा, म्हणजे जोतासाठी बैल जे आहेत ते आपल्याकडे आता नाहीत, म्हणजे कमी श्रमात ट्रॅक्टर उपलब्ध पर्याय झाला आहे. पण म्हैशी, गाई हे जे दूध उत्पादन देणाऱ्या ज्या प्रजाती आहेत त्या आपण निश्चितच पाळल्या पाहिजेत, जोपासल्या पाहिजेत, जेणेकरून घरातलाही आपली गरज भागेल, दुधाची गरज भागेल, प्लस डेअरीला जरी घातलं तरी आर्थिक आपला अर्थार्जन तेवढं शेतकरी कुटुंबाचं होईल. शेतकरी ह्या भागात आता डॅम झालंय, त्याच्यामुळे पाण्याचे कॅनल वगैरे तयार होतील, झाले असतील. वेगवेगळ्या आपल्याला शेत पिकं, मका पिकं वगैरे अशी घेता येतील जनावरांच्या दृष्टीने. गवत एवढं आजूबाजूला वाढलेलं आहे की आता एवढी अग्नी वनवा लावला जातोय आणि नष्ट केलं जाते, चरायला गुरच शिल्लक नाही शेतकऱ्याकडे, अशी परिस्थिती आजच्या काळात झालेली आहे. काही बागा ग्रास कटर लावून साफ केलं जाते, तीच जर जनावरं चरली असती आपली तर ऑटोमॅटिक बाग साफ झाल्या असत्या. ते पूर्वी तसं व्हायचं, आता ते होताना दिसत नाही. ग्रास कटर सर्रास वापर केला जातो. तर जनावरं शेतकऱ्याने पाळून दुधाची जी गरज आपल्या जिल्ह्याची आहे, कोल्हापूर, सांगली, सातारा किंवा बाहेरून आपण जे दूध मागवतो, या जिल्ह्याची तहान भागवतोय, दुधाची गरज भागवतोय, ती आपल्या जिल्ह्यात निर्माण व्हावी.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पशूंचा जो चारा आणि जे पशुखाद्य याचे तीन भाग पडतात. पहिला जो भाग असतो तो आपला सुका चारा असतो, त्याच्यानंतर जो दुसरा भाग येतो तो हिरवा चारा आणि तिसरा भाग जो असतो तो पशुखाद्य. पशुखाद्य म्हणजे मार्केटमध्ये जे मिश्र खाद्य मिळतं त्याला आपण पशुखाद्य म्हणतो आणि चारा म्हणजे सुका चारा आणि हिरवा चारा. तर आता हे जे तीन घटक आहेत या तीन घटकांमध्ये जनावरांना उपयुक्त असणाऱ्या सर्व ज्या बाबी असतात त्या अंतर्भूत केलेल्या असतात. उदाहरणार्थ प्रथिने असतात, स्निग्ध पदार्थ असतात, कार्बोहायड्रेट्स असतात, पाणी असतं, आणखी वेगवेगळे असे तीन घटक. या सर्वांचं एकत्रित संमिश्रण म्हणजे हा चारा आणि पशुखाद्य. तर ह्या आपल्याला एक कोकणामध्ये किंवा एक जे जी जनावरं बाहेर सोडून असतात अशा ठिकाणी एक एक माहिती कशी असते की जनावराला सकाळी आपण सोडून देतो, जनावर फिरून येतं, त्याच्या त्याच्या पद्धतीने ते चारा खातं, संध्याकाळी घरी येतं. या सर्व बाबीमध्ये त्याला जे उपयुक्त असणारे जे पोषण घटक आहेत ते पूर्ण क्षमतेने किंवा जेवढे पाहिजे आहेत तेवढे त्याला ते मिळत नाहीत. यासाठी चारा व्यवस्थापन आणि पशुखाद्य याच्यावरती मी तुम्हाला चार म्हणजे थोड्या गोष्टी सांगेन. प्र शास्त्रीयदृष्ट्या जर आपण गेलं तर याचा एक थंब रूल ठरलेला आहे. या थंब रूलमध्ये सायन्स काय सांगतं की जर एखाद्या जनावरासाठी जर ती गाई दोन लिटर जर दूध देत असेल किंवा समजा चार लिटर दूध देत असेल तर त्यापैकी एक लिटर दूध उत्पन्न करण्यासाठी जे आपलं कॉन्सन्ट्रेट फीड असतं म्हणजे पशुखाद्य जे असतं ते दीड किलो वापरलं पाहिजे गाभण जनावरांना, म्हणजे व्यालेल्या जनावरांच्या केसमध्ये. आता सध्या आपण व्यालेल्या जनावरांच्या या मुद्द्यावरती बोलू. त्याच्यानंतर हे झालं त्या एक लिटर दुधाच्या उत्पत्तीसाठी. या व्यतिरिक्त त्याला मेन
काळजी घ्यायला पाहिजे. त्यामध्ये गाई जर जास्त दूध देणारी असली, दिवसाला पाच लिटर, आठ लिटर, आठ लिटर आणि दहा लिटर देणारे सुद्धा गाई आहेत. त्यामध्ये गाईचं दूध काढायच्या आधी आपण तो स्वच्छ पाण्याने म्हणजे कोमट पाण्याने धुवून घ्यायला पाहिजे. त्यामध्ये हे जर नाही केलं किंवा गाय दूध काढल्यानंतर लगेच खाली गोठ्यात बसली तर इन्फेक्शन होण्याचे जास्त चान्सेस असतात. त्यामध्ये स्तनदाह किंवा त्याला इंग्लिशमध्ये आपण मस्टायटिस असं म्हणतो, हा रोग फार प्रामुख्याने आपल्याला दिसतो. आणि ज्या गाई म्हशी जास्त दूध देतात त्यांच्यात ही गोष्ट होण्याची जास्त शक्यता असते.
शेणी आता सध्या शहरामध्ये अग्निहोत्र नावाचं प्रथा चालू आहे आणि तिकडे प्रचंड मागणी आहे. तुमच्याकडे जो व्यक्ती देशपांडे म्हणून आहे त्यांनी तुम्हाला ऑर्डर दिल्या, एवढी मागणी आहे तिथं की त्यांचं सगळं ह्याला पाठवतात, ते हरिद्वारला जाते त्यांचं मटेरियल आणि त्यांची ऑर्डर ह्यांना आली आहे, इस्कॉन मधली त्यांची ऑर्डर आली आहे त्यांना. आणि गोमूत्रापासून एवढे औषधं तयार करता येत आहेत, आपण त्याच्याकडे लक्ष देत ना, आपली गाय दूध किती देते आपण हा विचार करतोय. पण दूध हे बाय प्रॉडक्ट समजा, दूध नाही देऊ दे, पण गोमूत्र आणि शेणापासून आपल्याला काय करता येईल. तिने एकशे आठ गायी पाहतायत म्हणजे काहीतरी आहे ना. हे आता जगाच्या उलट्या प्रवाहाने जायला लागले, जग चाललंय गाय विकून टाकायला लागले, पण काकांनी एकशे आठ गायी जमा केल्या. का केल्या तर त्यांनी ओळखलंय. आणि एक दोन वर्षात आपल्या तालुक्यात गायी बघायला मिळणार नाही. त्यावेळेला ह्यांना लोकांना कळत, पशुपालकांना कळत की ह्यांनी केलेलं काम बरोबर आहे. तुमच्याकडे त्यावेळेला लोक येतील की आम्हाला गायी द्या.
तीन वर्षाच्या काळात जर शेतकऱ्याला एक लाख रुपयाची म्हैस आणि दोन लाख दीड लाखाची जर गाय तयार होणार असेल तर कृत्रिम रेतन सगळ्यांनी करायला पाहिजे. तर कृत्रिम रेतन म्हणजे काय? तर कृत्रिम रेतन म्हणजे सिद्ध वळू असतो, म्हणजे प्रयोगशाळेनं स्टँडर्डाइज केलेले वळू असतो. त्याचं वीर्य एका विशिष्ट तापमानाला आपल्या त्या कांडीत भरलं जातं आणि ते एका विशिष्ट तापमानाला साठवून साठवून आपल्यापर्यंत पोहोचवलं जातं आणि आपण ते एका तापमानाला विशिष्ट तापमानाला आणून ते आपण परत कृत्रिम रेतन करतो. आता कृत्रिम रेतनाचे फायदे असे आहेत की तुम्ही कृत्रिम रेतन, जसं मी तुम्हाला सांगितलं, गाई आणि म्हशीत ज्याचं सध्या ट्रेंडिंग आहे किंवा त्याला चांगलं मार्केट आहे असं वीर्य आपण भरू शकतो. अडचणीच्या ठिकाणी आपण ते भरू शकतो. गाय अपंग असेल, आदू असेल तर तिला पण आपण कृत्रिम रेतन करू शकतो. ती कधी करायची कृत्रिम रेतन? एक तर सकाळी लवकर, म्हणजे ऊन पडायच्या आत, म्हणजे ऊन जास्त व्हायच्या आधी, साधारण टेम्परेचर आठ नऊ नंतर आपल्याला दहापर्यंत भरपूर व्हायला लागतं, दहाच्या आधी सकाळी आणि संध्याकाळी साडेपाच सहा नंतर ज्यावेळेला तापमान बऱ्यापैकी कमी झालेलं असतं अशा वेळेला. त्याची कारणं अशी आहेत की त्याला रिझल्ट येतो. दुपारी दोनला भरलेली म्हैस गाब जात नाही का, तर गाब जाऊ शकते, पण तिची काय आपण गॅरंटी देऊ शकत नाही. आता दुसरं असं झालं की या वेळा आम्ही आतापर्यंत सगळं आपण सांगायचो की गाईमध्ये सोळा ते अठरा तास किंवा चोवीस तास आणि म्हशीमध्ये जवळजवळ अठ्ठेचाळीस तासापर्यंत, म्हणजे चोवीस तासापासून अठ्ठेचाळीस तास. आता ह्या वेळा थोड्याशा अजून न्यूट्रिशन, त्याचं वातावरण आणि गायींची एकंदरीत हार्मोनल लेवल या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर ती बदलायला लागली. तर आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे की आता गाई तीन दिवस माझावर राहणार. तुमची आपली जुनी पद्धत आम्ही तुम्हाला सांगायचो की सकाळी आल्यावर आपण संध्याकाळी भरवू, पण माझ्या माहितीप्रमाणे सकाळी भरून सकाळी आली काय संध्याकाळी जर भरवली तर ती शंभर टक्के रिपीट व्हायला लागली. त्यानंतर त्यामुळे ती एक तुम्ही आता नवीन गोष्ट लक्षात घ्या की आता कृत्रिम रेतनाचा टाइम थोडा चेंज व्हायला लागला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.